हिंदू नववर्षानिमित्त यंदाच्या वर्षी देखील बिरुदेव महासिद्ध देवाची पारंपरिक पालखी यात्रा काढण्यात आली.
सालाबादप्रमाणे हिंदू नववर्षानिमित्त यंदाच्या वर्षीही श्री बिरुदेव महासिद्ध देवाची पारंपरिक पालखी यात्रा 6 वाजता टिळक चौकातील गवई गल्ली, मसरे गल्ली, कसबा गणपती, अक्क महादेव मंदिर, श्री मल्लिकार्जुन मंदिर, बाळवेस चौक, बुधले गल्ली ते कामाठी गल्ली इथून निघून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी या महाआरती प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे, राजकुमार पाटील, नगरसेवक संजय कोळी, माजी नगरसेवक जगदीश पाटील, पैलवान काशीद तसंच परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि माता भगिनी बहुसंख्येनं उपस्थित होते. येथून ही पालखी चाटी गल्ली, फलटण गल्ली मार्गे टिळक चौक येथील मंदिरात मिरवणुकीची सांगता करण्यात आली.
तर आज हिंदू नववर्षाच्या तमाम हिंदू बांधवांना प्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री बिरुदेव महासिद्ध मंदिर उत्तर कसबा टिळक चौक येथून पारंपरिक पालखी यात्रा गेल्या 800 ते 1000 वर्षापूर्वीपासून ह्याची परंपरा सुरू आहे. त्याच्या पाठीमागचं कारण एकमेव एकच आहे की हे बिरुदेव महासिद्धांचे मंदिर स्थापन केल्यानंतर समाज बांधवांनी आपल्या परिसरातील राहणाऱ्या हिंदू भक्तांना वर्षातनं एकदा तरी ह्या बिरुदेवाची आपल्या घराच्या जवळ जात असताना आणि उत्तम ते उत्तम नूतन वर्षाच्या औचित्य साधून त्यांनी परंपरा ही सुरू केली होती. आज तागायत ही परंपरा सुरू आहे.
या प्रसंगी मंडळाचे प्रमुख पदाधिकारी योगेश पिरचंद सलगर, राजू पुजारी, शरण बसवेश्वर कडली, पिरप्पा आटेकर, सनी बसळे, संदीप गुडदौर, संतोष बेळकेरी, आनंद शावंती, मंदार चितापुरे, विकास चिनकेरी, नागराज गुडदौर यांच्यासह भाविक आणि भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.